नमस्कार, मी सुदीप भट्टर. गेल्या दोन तीन दिवसापासून गणेश मंडळामध्ये जो काही एक गैरसमज झालेला आहे की आम्ही व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यामुळं त्यांना त्यांच्या आगमन सोहळ्याला जो काही परवानगी मिळत नाही आहे किंवा तर त्याच्यात आमच्या कुठल्याही व्यापाऱ्यांचा काही संबंध नाही. तसं पाहायला गेलो तर आमचीसुद्धा मंडळं आहेत, आमची आम्हीसुद्धा गणेश गणेशोत्सव साजरा करत असतो, आम्ही गणेश शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. ॲक्च्युली काही समाज माध्यमांनी आमचा जो बदलापूर हा जो विषय होता त्या विषयावर आम्ही त्या विषयाला निषेध करण्यासाठी आम्ही जे निवेदन एस पी साहेबांनी दिलं होतं तो फोटो हा चुकून त्यांच्याकडून प्रसारित करण्यात आला आणि त्यामुळं हा सर्व गणेश भक्तामध्ये गणेश मंडळामध्ये जो काही एक व्यापाऱ्यांबद्दल जो काही रोष निर्माण झालेला आहे, तर तसं पाहायला गेलं तर आमची कुठलीच चूक नाही किंवा आम्ही तशा पद्धतीचं कुठलीही वागणूक केलेली नाही. पण जर आणि आत्तासुद्धा आम्ही एस पी साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे आणि त्या त्यातूनही जर कोणाला वाटत असेल की आमच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
प्रथमतः मी सर्व गणेश भक्त आणि गणेश मंडळांचं मंडळांची दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारणही तसं झालेलं आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून म्हणजे मीडियामध्ये असेल, सोशल मीडियावर असेल की व्यापाऱ्यांमुळं आगमन सोहळा बंद पडला किंवा पोलिसांनी अटकाव केला असा विषय. तर सर्वांना माझी विनंती आहे की तसं आमच्या म्हणजे व्यापारी मित्रांकडून तसं काही झालं नाही आहे. आम्ही स्वतः सर्वजण गणेश भक्त आहोत, गणेश मंडळाचे सभासद आहोत, काही जण तर अध्यक्ष आहेत आणि गणपतीला म्हणजे काय अटकाव करणे वगैरे हे आमच्याकडून घडलेलं नाही आहे. तरी परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो.
गणेश मंडळ आणि तसे गणेश भक्त यांच्यामध्ये आणि आपल्या सातारकडचे रहिवासी आपले व्यापारी मंडळातील का हे व्यापारी मंडळ लोक त्यांच्यामध्ये जो समभ्रम निर्माण झाला होता की व्यापारी मंडळाने ढोल ताशा पथक आणि डीजेला बंदी घातलेली आहे, असा काय विषय नसून तो गैरसमजुती आणि एका प्रसार माध्यमामुळे जो प्रकार घडला त्याबद्दल एक काल लोक व्यापारी मंडळातले सर्व सदस्य सातारा कार्यालयामध्ये आले असताना त्यांचा मध्य काढून आपण सगळ्यांना असे जो शासन जो नियम झालेला ठरवून की किती डेसिबल आवाज आणि जात पथकाचा आवाज त्यांना ह्या मंडळाबद्दल काही आक्षेप नाही आहे. त्यामुळे सर्व गण व्यापारी मंडळांनी आदरणीय समीर सर यांना निवेदन दिलेलं आहे आज, त्याबद्दल इथं सर्व जमलेलं आहे आणि तो वाद मिटलेला आहे असं जाहीर करतो.
गणपती आणि पोलीस खात्यातर्फे व्यापाऱ्यांचं समन्वय साधून गणेशोत्सव जोरकसपणे साजरा करावा सर्वांनी. जी काय एक दोन चार दिवसापूर्वी गैरसमज पसरवले गेले किंवा पसरले गेले जे काय असतील ते ते गैरसमज दूर झालेले आहेत आणि गणेशोत्सवाचं विघ्न टळून गणेशोत्सव सर्व गणेश भक्तांनी, आम्ही गणेश भक्त आहोत, सर्व गणेश भक्तांनी जोरदारपणे गणेशोत्सव साजरा करावा अशी या सर्व व्यावसायिकांतर्फे मोरया!
गणपती बाप्पा गेले दोन तीन दिवसामध्ये साताऱ्यामध्ये गणेश भक्तांमध्ये एक व्यापारी वर्गाबद्दल नाराजी निर्माण झालेली होती, ती गैरसमजातून निर्माण झालेली होती.
पंकज.
आज सचिनजींनी सचिनजी मोरे सॉरी निलेशजी मोरे आणि वायदंडे यांनी मध्य काढून हा सगळा गैरसमजातला प्रकार समजून घेतला आणि आम्हाला मोठं सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व व्यापारी संघटनेतर्फे मी त्यांचे आभार मानतो.